नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे चुलीवरची मिसळ बनवत आहे आणि ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी सर्व साहित्य घेतले आहे. त्यामध्ये पाव किलो मटकी घेतलेली आहे, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, आलं, 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, खोबऱ्याचे असे उभे काप करून घेतलेले आहेत, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि मसाल्यांमध्ये बघा मोहरी, जिरं, धने पावडर, मिसळ मसाला, लाल तिखट, घरचा मसाला आहे गरम मसाला आणि हळद आणि तेलही घेतलेलं आहे. तर बघा, आता आपण चुलीवरती प्रथम खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहोत. बघा, इथे चुलीवर आपल्याला तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तवा गरम झाला की तव्यावरती आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे खोबऱ्याचे उभे काप करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहे आणि खोबरं चांगलं आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण जास्त करपण्याची शक्यता असते म्हणून एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि आपला थोडासा लालसर कलर झाला की आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. बघा, इथे आपलं खोबरं आता चांगलं परतून झालेलं आहे. एका ताटामध्ये थंड होण्यासाठी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो उभा चिरलेला कांदा आहे तो तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि कांदाही आपल्याला लालसर तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा आपला इथे थोडा परतत आलेला आहे. त्यात आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे आणि लसूणही थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे त्यातला अर्धा टोमॅटो आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्याने ग्रेव्ही अशी घट्ट आणि म्हणजे अशी एकसारखी मऊसूत होते. त्यानंतर आपल्याला कांदा, टोमॅटो आणि लसूणही आपल्याला थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला कढई ठेवून घ्यायची चुलीवरती.
त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला शेंगादाणे घालून घ्यायचे आहे आणि शेंगादाणे थोडेसे आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत, थोडेसे अगदी. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि नंतर आपली जी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली जी मटकी आहे ती आपल्याला घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ इथे आपल्याला फक्त मटकीसाठी अर्धासा चमचाच घालायचा आहे, नंतर आपण घालणार आहोत. आणि पाणी घालून आपल्याला मटकी 5 ते 7 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. बघा, झाकण ठेवून आपल्याला 5-1 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण मसाले वाटून घेणार आहोत आणि सर्व खोबरं, कांदा आणि टोमॅटो आपण इथे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आहे. त्यानंतर आलं घालून घेतलं आहे आणि कोथिंबीरही घालून घेतली आहे आणि व्यवस्थित असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. वाटण झाल्यानंतर बघा, तोपर्यंत आपली इथे मटकी ही व्यवस्थित शिजलेली आहे. मटकी आपल्याला एका भांड्यामध्ये पुन्हा काढून घ्यायची आहे आणि त्याच कढईत आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित लालसर तांबूस रंगावर कांदा आपल्याला इकडे परतून घ्यायचा आहे. कांदा थोडाफार परतल्यानंतर यामध्ये आपल्याला जो राहिलेला टोमॅटो आहे अर्धा तो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला इकडे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे वाटण आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत एकसारखं हलवत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे, एकसारखं हलवायचं आहे.
बघा, इथे व्यवस्थित आपलं मसाला परतून झाला आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा हळद घालून घ्यायची, 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि 3 ते 4 चमचे आपल्याला मिसळ मसाला घालून घ्यायचा आहे आणि अर्धासा चमचा आपला जो घरचा मसाला आहे गरम मसाला तोही घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अंदाजेच घालायचं आहे, म्हणजे रस्सा किती आपल्याला पातळ हवा आहे यानुसार आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाला आणि आपल्याला घट्ट वाटलं तर पुन्हा थोडंफार पाणी अजून आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. बघा, या पद्धतीने आपला असा रस्सा तयार झाला पाहिजे. त्या पद्धतीनेच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये जी आपण मटकी शिजवून घेतलेली आहे ती घालायची आहे. थोडीशी मटकी आपल्याला ठेवायची आहे आणि बाकी अर्धी मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला एक 5 मिनिटं इथे उकळी येऊ द्यायची आहे. बघा, इथे आता उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली पुन्हा कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशी आपली इथे मिसळ तयार झालेली आहे. बघा बघा, इथे आपली मटकीची भाजी तयार आहे. आता आपण ताटामध्ये सर्व करू. तर बघा, इथे मी ताटात सर्व केलेली आहे आणि एका मोठ्या डिशमध्ये मटकीची भाजी घालून घेतली आणि त्यावरती थोडासा फरसाण, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेत आहे.
बघा, इथे आपली मिसळ तयार आहे. बघा, इथे मी ताटही एकदम हॉटेलच्या स्टाईलने सर्व केलेलं आहे. बघा, खूपच सुंदर असं. तर यामध्ये मी बघा इथे सोलकढी घेतलेली आहे, हा तरी रस्सा घेतलेला आहे, कोरडी मटकी घेतलेली आहे, पाव आहे आणि फरसाण घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, लिंबू आहे, सोनपापडी आहे आणि जलेबी आहे आणि मध्ये मिसळ आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.